श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
महाराष्ट्रातील निराधार लाभार्थ्यांना दरमहा 3000 रुपये मानधन वाढ व्हावी आणि शेतकऱ्याला 100% पीक विमा द्यावा या मागणीसाठी 11 जुलै रोजी औसा तहसील कार्यालयावर मशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी समस्त शेतकरी बांधवांनी, निराधार लाभार्थ्यांनी 11 जुलै रोजी औशाच्या किल्ला मैदानावर जमायचं आहे आणि महाराष्ट्र सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी कटिबद्ध करायचं आहे, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी केलं जात आहे. गोरगरीब, निराधार, निराश्रित, दिव्यांग बांधवांना महिन्याला 3000 रुपये मिळावे आणि दुष्काळ जाहीर झाल्या कारणानं इथल्या शेतकऱ्याला 100% पीक विमा द्यावा या मागणीसाठी राजेंद्र मोरे आणि राजीव कसबे यांच्या नेतृत्वाखाली औसा तहसील कचेरीवर 11 जुलै रोजी मशाल मोर्चा काढून असंख्य मशाली पेटवल्या जाणार आहेत. याची दक्षता समस्त तालुक्यातील शेतकरी निराधार बांधवांनी घ्यावी अशी विनंती या ठिकाणी.